नमस्कार मित्रांनो, online Info या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण जॉब कार्ड कसे डाउनलोड करायचे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत, तेही मोबाईलवरून. तर सर्वात प्रथम आपल्याला आपल्या मोबाईलवर क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे. इथे आल्यानंतर आपल्याला इथे ग्रामपंचायत ग्रामपंचायत असे सर्च करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे आता दोन वेबसाईट इथे साईट ओपन झालेली दिसेल. तर आपल्याला इथे आता 2 नंबरची साईट दिसत असेल, Mahatma Gandhi National Rural Employment Guarantee Scheme. या 2 नंबरच्या साईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. या पेजवर आपल्याला इथे ग्रामपंचायत हे सिलेक्ट करायचं आहे. आता आपण ग्रामपंचायत सिलेक्ट केल्यानंतर आपला नवीन पेज ओपन झालेले बघायला मिळेल. इथे आपल्याला जनरेट रिपोर्ट्स या बटनावर क्लिक करायचं आहे. आता आपण इथे आता आपल्याला आता इथे नवीन पेज ओपन झालेले बघायला परत मिळेल. तर इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे स्टेट. तर आता आपण इथे आपलं राज्य सिलेक्ट करून घेऊया. तर आता राज्य सिलेक्ट केल्यानंतर आता आपल्याला इथे आपलं फायनान्शियल इयर सिलेक्ट करावं लागेल. तर आपण इथे फायनान्शियल इयर सिलेक्ट करू. आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, जिल्हा सिलेक्ट करू. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आता आपल्याला इथे आपलं ब्लॉक सिलेक्ट करायचं आहे. आता आपण इथे आपलं ब्लॉक सिलेक्ट करून घेऊ, म्हणजे ब्लॉक म्हणजेच तालुका. तर त्यानंतर आता आपल्याला इथे आपली पंचायत सिलेक्ट करायची आहे. आता तुम्ही आता ज्या पंचायतमध्ये असाल ती पंचायत तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तर आता आपण इथे एक पंचायत सिलेक्ट करून घेऊ. तर आपण आपली पंचायत सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर आता इथे प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथे आपल्याला नवीन पेज ओपन झालेले दिसेल. तर इथे आपल्याला आता जॉब कार्ड रजिस्ट्रेशन याच्यामध्येच आपल्याला आता 3 नंबरचा ऑप्शन बघायला मिळेल. जॉब कार्ड रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे आपल्या पूर्ण गावची यादी बघायला भेटेल जॉब कार्डची. ज्यांचे जॉब कार्डमध्ये नोंदणी आहे त्या सर्वांची इथे यादी आलेली आहे. तर आता आपण आपलं नाव आणि नंबर माहीत असेल ते नंबर बघून बघून आपलं जॉब कार्ड शोधू शकता किंवा नाव बघून. तर आता आपल्याला इथे आता ही यादी खूप मोठी आहे, तर आता आपल्याला इथे शोधायला खूप कठीण जाईल. त्यासाठी आपण आता इथे या 3 डॉटवर क्लिक करू. 3 डॉटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे फाइंड इन पेज हे ऑप्शन बघायला मिळेल. याच्यावर क्लिक करायचं आहे आणि आपलं जे नाव आहे ते नाव टाकून घ्यायचं आहे. तर आता आपण इथे नाव टाकून घेऊ.
आता इथे आपण नाव टाकून घेऊ. तर बघू शकता आपण आता नाव सर्च केलेलं आहे. तर आता येथे जॉब कार्ड आलेलं आहे. तर या नावाच्या समोर आपल्याला इथे जॉब कार्ड नंबर दिसेल, या नंबरवर क्लिक करायचं आहे. या नंबरवर क्लिक केल्यानंतर हे बघू शकता आपण आपल्यासमोर आता हे जॉब कार्ड आलेलं आहे. आणि येथे आता येथे आपण खाली बघू शकता हे फायनान्शियल इयर, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जे जॉब कार्डवर किती पैसे मिळाले आहे, कोणतं वर्क पेंडिंग आहे, हे सर्व बघू शकता. तर इथे आता आपल्याला हे जॉब कार्ड आलेलं आहे. तर ह्या जॉब कार्डला आपण इथे आता आपल्याकडे PCने आपण मोबाईलवर हे जॉब कार्ड डाउनलोड करत आहोत. तर आपल्याला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आता अशा प्रकारे आपण आपलं जॉब कार्ड डाउनलोड करू शकता.